आपण पाहत आहे महाराष्ट्राची लेखणी न्यूज.
सिल्लोड तालुका मांडणा शिवार शेकडो वर्षांपासून शेतीसाठी वापरात असलेला पारंपरिक शिवार रस्ता अचानक बंद केल्यामुळे मोहोळ आणि मांडणा शिवारातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. गट क्रमांक 39 मधील शेतकरी उत्तम पंडित दांडगे आणि इतरांनी तहसील कार्यालय गाठून प्रशासनाकडे रस्ता खुला करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गट क्रमांक 78 मधील काही जमीनधारकांनी मनमानी करत सार्वजनिक रस्त्यावर अडथळा निर्माण केला आहे. मोजणी झाल्याशिवाय रस्ता उघडणार नाही अशी धमकी संबंधितांनी दिल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. या अचानक घडलेल्या प्रकारामुळे शेतकरी त्रस्त झाले असून शेतीकामासाठी जाणे अवघड झाले आहे. अनेक जणांची शेतात वाहने नेण्यास अडचण येत असून वयोवृद्ध शेतकऱ्यांनाही पायी चालावे लागत आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने मोजणी करून वास्तविक रस्त्याचा मार्ग मोकळा करून देण्याची विनंती केली आहे.
आपण सिल्लोड तहसील कार्यालयाच्या समोर नायब तहसीलदार महसूल यांच्या कार्यालयाच्या समोर उभे आहोत आणि इथे काही शेतकरी आलेले आहेत. दांडगे कंपनी, राहणार उंडणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. यांचा विषय असा आहे की दिनांक 5/5/2025 रोजी त्यांनी तहसीलदार सिल्लोड यांना एक निवेदन, तक्रार अर्ज, विनंती अर्ज दिला होता की आमचा 200 वर्षापासून पूर्वापार चालत आलेला शिवरस्ता तो मोकळा करून देण्यात यावा, कारण आमचे जे संपूर्ण कुटुंब आहे दांडगे परिवार, ते संबंधित समोरची जी पार्टी आहे हिवाळणी, त्यांना वेळीच न्याय द्यावा अशी त्यांची मागणी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांचं काय प्रकरण आहे. सांगा, तुमचं नाव सांगा, परिचय सांगा आणि तुमचं प्रकरण काय.
नमस्कार, माझं नाव गोविंदा दादाराव दांडगे, राहणार उंडणगाव, मोजे मोहाळ शिवार, गट नंबर 49. माझे वडील दादाराव त्र्यंबक दांडगे आणि चुलते भगवान त्र्यंबक दांडगे, कारभारी त्र्यंबक दांडगे, रामा त्र्यंबक दांडगे आणि हरिदास उत्तम दांडगे अशा बऱ्याच शेतकऱ्यांची 21 एकर गट नंबरमध्ये 49 गट नंबरमध्ये 21 एकर शेती असून बाजूला शिवरस्ता आणि शिवरस्त्याच्या बाजूला गट नंबर 78 हिवाळे यांनी शेती घेतलेली आहे. तर ती शेती बऱ्याच वर्षापासून तो शेतकरी त्यांच्या ताब्यात दिलेली होती, परंतु तो रस्ता जो आहे तो रस्ता 200 वर्षापूर्वीचा शिवरस्ता आहे आणि त्या रस्त्यामध्ये आजपर्यंत आम्हाला बंधन नव्हतं. परंतु हिवाळे परिवाराने ते मागच्या वर्षी ती जमीन विकत घेतली आणि भूमी अभिलेखकडून त्यांनी मोजणी केली. मोजणी केल्याच्या नंतर आमचं म्हणणं पडलं त्यांना की बुवा ही जमीन तुम्ही घेतली, परंतु शिव सोडून ही जमीन मोजण्यात यावी. पण त्यांच्या हुकुमशाहीने ती जमीन त्यांनी तशी न मोजता पूर्ण शिवरस्ता सोडून शिवरस्ता धरून आणि आमच्या 49 गट नंबरमध्ये हात कायम करून घेतल्या. आणि आज आम्हाला एवढी काही समजा तकलीफ देऊ लागले की आमची जी राहिलेली बाकी जमीन आहे ती पेरासुद्धा आम्हाला खाली जायला रस्ता ठेवलेला नाही. आणि रस्त्यामध्ये दोन ठिकाणी त्यांनी अशी जाड कुपाट लावून दिलेली आहे की त्या कुपाटीला आज आम्ही स्वतः जाऊन तिथं अधिकार, आमचा असा अधिकार नाही की त्या कुपाटीला आम्ही हात लावू शकतो म्हणून. आणि पोलीस प्रशासनात सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. त्यांनी आमच्यावर असे खोटे गुन्हे बऱ्याच वेळेस दाखल केलेले, 4 ते 5 वेळेस माझ्यावर गुन्हा नसताना सुद्धा गुन्हा झालेला आहे, परंतु मी त्या गुन्ह्याला सक्षम ठरलो. आणि आज पण मला तिथून अजंठा पोलीस स्टेशनहून फोन आला आणि बोलवण्यात आलं की दांडगे साहेब तुमच्यावर अशा अशा पद्धतीचा गुन्हा झालेला आहे, तुम्ही त्यांना काही शिवीगाळी दिली किंवा त्या रस्त्यानं तुम्ही शिवरस्त्यानं का बरं गेले, म्हणजे त्यांच्या जमिनीतून तुम्ही का बरं गेले म्हणता. तर माझा मनाचा भाग हा आहे की त्यांनी 78 गट नंबर विकत घेतला, तर हा गट नंबरच त्यांनी विकत घ्यायचा होता. शिवरस्ता कसा घेतला आणि कसा पेरला गेला, त्या शिवरस्त्यामध्ये आज त्यांनी नागटी करून हुकुमशाहीने नागटी करून आणि मक्का पेरून दिली. आणि आज आमच्या जे समजा मांडणा मोहोळ शिवारात जे लोक काही आहे समजा पेरणीचे बाकी असलेले त्या आज आडून टाकलेले आहे त्यांनी. तर प्रशासनाला आणि तहसीलदार साहेबाला माझी एकच मागणी आहे की आम्हाला त्वरित न्याय देण्यात यावा. मी 5/5/2025ला इथं निवेदन दिलेलं होतं. त्याच्यानंतर मी 27 तारखेला सुद्धा इथं आलो आणि परत एक दुसरं निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सुद्धा मग साहेबांना आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. परंतु 13 तारखेला मंडळ अधिकारी आणि तलाठी साहेब आले, त्यांनी पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हे साहेबाला तुमचं मॅटर जाईल आणि तुमचा रस्ता मोकळा करण्यात येईल. परंतु हिवाळे परिवाराने हुकुमशाहीने मी माझ्या शेतीमध्ये पेरणीसाठी गेलो तर मी तिकडून येताना मला त्यांनी अडवणूक केली आणि सांगितलं की तू जर उद्या या रस्त्यानं आला तर तुझं तंगडं तोडीन किंवा तुला जीवे मारून टाकेल, अशी त्यांनी मला एकल्याला आणि माझ्या घरच्या मिसेसला आणि माझ्या मुलाला धमकी दिली. त्यानंतर मी त्यांना एकच सांगितलं की भाऊ रस्ता हा शासकीय आहे, मी याच्यातून जाणारच आहे. परंतु त्यांनी काल तारीख 23 तारखेला पूर्ण शिव दोन ठिकाणी काट्या टाकून अडवून टाकला. धन्यवाद.
Audio Jungle.